एक देवस्थान जिथे देशभरातून परदेशातून भाविक येतात, कोट्यवधी रुपयांची देणगी तिथे जमा होते, लोक मनमोकळ्यापणाने तिथे दान देतात. तिथेच स्थानिक पातळीवर मात्र कार्यकर्त्यांची नावं टाकून गरजेपेक्षा अडीच हजार कर्मचारी जास्त कागदावर दाखवून त्यांचा पगार देवस्थानातून काढला जात होता. काही लोक बोगस ॲपच्या माध्यमातून भाविकांकडून ऑनलाईन दर्शन, तेलाचं अर्पण, पूजा या माध्यमातून पैसे उकळत होते. शिवाय पैसे घेऊन दर्शनही तिथे केले जात होतं. चौथऱ्यावर जाण्यासाठी पैसे देऊन पावती फाडावी तिथे लागते. हे सर्व घडत होतं शनी शिंगणापूरमध्ये. लाखो लोक जिथे दर्शनासाठी येतात. शनी शिंगणापूर देवस्थान वेगवेगळ्या कारणांनी सध्या चर्चेत आहे. या चर्चा आता होत नाहीयेत, तर गेल्या अनेक वर्षांपासून या चर्चा होत आहेत. देवस्थानाकडून देण्यात आलेली कंत्राटं असतील, पानसनाला सुशोभीकरण असेल, बोगस भरती असेल आणि ॲपचा घोटाळा असेल, ही सर्व प्रकरणं नेहमी चर्चेत राहिली आहेत. आणि यावेळी तर बोगस भरती आणि ॲप प्रकरणावरून थेट विधानसभेत याविषयी चर्चा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनी शिंगणापूर देवस्थानामध्ये मोठा घोटाळा असल्याचं कबूल करत याबाबत चौकशी समितीही नेमली. त्यानुसार चौकशी समितीकडून देवस्थानाच्या कारभाराबाबत चौकशी देखील सुरू झाली होती. त्या दरम्यान आता शिंगणापूरमध्येच एक मोठी आणि धक्कादायक घटना घडली आहे. शनी शिंगणापूर देवस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी Nitin Shete यांनी राहत्या घरी आत्महत्या केली. सोमवारी सकाळी त्यांनी गळफास घेऊन आपल्या राहत्या घरीच जीवन संपवलं. ते याआधी सुद्धा या देवस्थानाचे विश्वस्त होते. त्यामुळे एकीकडे या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू असताना दुसरीकडे मात्र देवस्थानातील एका महत्त्वाच्या व्यक्तीने म्हणजे Nitin Shete यांनी आत्महत्या का केली याची जोरदार चर्चा आता सुरू झालेली आहे. अनेक वर्षांपासून ते देवस्थानाचं काम पाहायचे, अनेक गोष्टींमध्ये त्यांचं लक्ष असायचं. या दरम्यानची महत्त्वाची माहिती आणि कागदपत्रही त्यांच्याकडे होती असं देखील बोललं जाते. त्यामुळे शनी शिंगणापूर देवस्थानातील भ्रष्टाचार आणि ही आत्महत्या असं काही कनेक्शन आहे का, असा देखील तपास पोलिसांकडून केला जाऊ शकतो. सध्या तरी याचं कारण अस्पष्ट आहे, म्हणजे आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करतीलच, पण यावर त्यांच्या नातेवाईकांकडून मात्र संशय व्यक्त केला जातोय. तो काय, तो ऐका.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव शेटे, राहणार शनी शिंगणापूर, माजी विश्वस्त शिंगणापूर देवस्थान. आज आमचे चुलते स्वर्गीय Nitin Shete यांनी आज त्यांच्या राहत्या घरी आत्महत्या करून त्यांचं जीवन संपवलं. तर आम्ही प्रसारमाध्यमातून आणि ज्या बातम्यांमधून आम्हाला असं कळतंय की शिंगणापूर देवस्थानमधील घोटाळा आणि त्या संदर्भात त्यांच्यावरती चौकशी लागली आणि त्या याच्यातनं त्यांनी जीवन संपवलं. तर मला थोडंसं त्याबद्दल विस्ताराने असं सांगायचं आहे की Nitin Shete हे गेल्या चार साडेचार वर्षापासून शिंगणापूर देवस्थानमध्ये कार्यकारी उपकार्यकारी या पदावर तर होतेच, पण त्यापूर्वी ते पाच वर्ष शिंगणापूर देवस्थानचं विश्वस्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे शिंगणापूर देवस्थानमधील चौकशा आणि ह्या गोष्टी काय त्यांना काय नवीन नव्हत्या आणि शिंगणा देवस्थानच्या चौकशीतून त्यांनी हे पाऊल उचललं असेल असं आम्हाला वाटत नाही. ते एकतर उच्च शिक्षित होते, पेशाने ते सिव्हिल इंजिनियर होते, स्वतः कॉन्ट्रॅक्टर होते आणि गेल्या काही महिन्यापूर्वी त्यांनी शिंगणापूर देवस्थानच्या उपकार्यकारी पदाचा राजीनामा देखील दिला होता. शिंगणापूर देवस्थानचे उपकार्यकारीचा राजीनामा त्यांनी दिला होता. पण विधानसभेच्या इलेक्शनपर्यंत त्यांना राजीनामा देऊ नका, तुम्ही इथेच थांबा असं त्यांच्या वरिष्ठांकडनं सांगण्यात आलं. त्यानुसार त्यांनी तो राजीनामा मागे घेतला. पण गेल्या पंधरा दिवसापासून ते अत्यंत स्ट्रेसमध्ये होते. चौकशी हे त्याच्या मागचं मूळ कारण आम्हाला वाटत नाही, त्यापेक्षाही खूप काही गंभीर प्रकरणं असतील असं आमचं कुटुंबियांचं आमचं म्हणणं आहे. कारण की शिंग नेवासा तालुक्यात एकंदर ही रीत आहे की गोरगरीब सर्वसामान्य लोकांच्या नावावर लूट करायची, जे की दहा पंधरा वर्षापासून देवस्थानमध्ये होत आहे. आणि वेळ आली की स्वतः नामनिराळ व्हायचं आणि कार्यकर्ते सर्वसामान्य बळीला द्यायचे, तर त्यातूनच ही घटना झालेली आहे. तर ही आत्महत्या नसून हा एक राजकीय व्यवस्थेने घडवून आणलेला कटकारस्थान करून हा झालेला खून आहे असं आमचं सर्व कुटुंबियांचं या निमित्ताने म्हणणं आहे. आणि माननीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना आमचं याद्वारे असं सांगणं राहील की या या सर्व प्रकरणाची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे आणि स्थानिक पोलिसांमार्फत न करता एक एस आय टी किंवा सीबीआयचे सेपरेट इन्क्वायरी नेमून त्यानुसार त्यांच्यामार्फत ही चौकशी व्हावी अशी सर्वांची आमची मागणी आहे. गेल्या आठवड्यात साधारण चोवीस आणि पंचवीस तारखेला ते मुंबई या ठिकाणी गेले होते. आता त्यांना बोलवण्यात आलं की काय याची आम्हाला कल्पना नाही, पण तिथून आल्यानंतर ते प्रचंड तणावात होते. त्यापूर्वी ते एकदम नॉर्मल त्यांच्या सगळ्या गोष्टी चालू होत्या, पण मुंबईवरून आल्यानंतर मग एवढ्या सगळी परिस्थिती का बदलली, तर याच्याबद्दल आमच्या मनामध्ये थोडीशी शंका आहे की मुंबईमध्ये नेमकं त्यांच्यासोबत काय झालं किंवा गेल्या पंधरा वीस दिवसापासून त्यांच्यासोबत कोण कोण होतं, त्यांचे कुणाशी संपर्क झाले किंवा कुणी त्यांना फोन करले फोन केले किंवा फोन करून कुणी त्यांना टॉर्चर केलं का, या सगळ्या गोष्टींचं सखोल चौकशी झाली पाहिजे.
तर या चौकशीमुळे नाही तर इतर कारणांमुळे ते तणावात होते. काही दिवसांपूर्वीच ते मुंबईला गेले होते आणि त्यानंतरपासून त्यांचा तणाव अधिक वाढला. त्यामुळेच पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी आता केली जाते. शनिशिंगणापूर देवस्थानात जो काही गैरप्रकार झाला त्याबाबतची महत्त्वाची माहिती ही Nitin Shete यांच्याकडे होती. त्यांचे राजकीय संबंध सुद्धा होते, स्थानिक राजकीय नेत्याच्या ते जवळचे सुद्धा होते. आणि विशेष म्हणजे पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे ॲप घोटाळा सायबर सेल जो काही तपास सुरू होता त्यात Nitin Shetenना चौकशीसाठी बोलावलं गेलं नव्हतं. त्यामुळे या दरम्यानच त्यांनी आत्महत्या केल्याने ॲप घोटाळा नाही तर इतर कारणांमुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं का हा देखील प्रश्न पडतो. आता त्यांचे फोन कॉल्स, ते कोणाला भेटले, जवळच्या व्यक्तींना त्यांनी काही सांगितलं होतं का, शनिशिंगणापुरात त्यांच्यावर असलेल्या जबाबदाऱ्या आणि त्यातून देवस्थानात झालेला जो काही कारभार आहे याचा तपास पोलिसांनी केल्यानंतरच सर्व गोष्टी समोर येतील. त्याचं कनेक्शन राजकीय आहे, देवस्थानातील आहे की इतर काही आहे ते देखील त्या निमित्ताने समोर येईल. मात्र शनिशिंगणापूर वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत असतं. जगभरातील लोक तिथे देवासाठी येतात, श्रद्धा भक्तीसाठी येतात, पण तिथे स्थानिक पातळीवर मात्र खूप काही घडामोडी सुरू आहेत. याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.